हे पहा, आता आठवा वेतन आयोग लागू होण्याच्या हालचाली जोरात सुरू आहेत आणि तो लागू होणार आहे. तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, या आठव्या वेतन आयोगामुळे तुमचा पगार तिप्पट होऊ शकतो. डायरेक्ट तिप्पट, दुप्पट नाही, या तिप्पट. कसं ऐकून घ्या, स समजून घ्या, तुमचा पगार जर अठरा हजार आहे तर या याच्यामुळे आठव्या वेतन आयोगामुळे तो चोपन्न हजारपर्यंत जाईल. किती? चोपन्न हजारपर्यंत. जर तुमच्या मूळ पगार छत्तीस हजार आहे तर याच्यामुळे तो एक लाख सात हजारपर्यंत जाईल. एक लाख सात हजार का जाईल तो? कारण फिटमेंट फॅक्टर किंवा गुणाकार घटक मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. कारण नवीन वेतनवाढ ठरवण्यासाठी हा फिटमेंट फॅक्टर फार महत्त्वाचा असतो. आता तो फिटमेंट फॅक्टर सातव्या वेतन आयोगात दोन पॉईंट सत्तावन्न होता, तर या आठव्या वेतन आयोगात तो तीनच्या जवळपास जाण्याची शक्यता आहे. आणि जर तो तीनच्या जवळपास गेला, तीन झाला, तर पगारवाढ तिप्पट होणार आहे, प पेन्शनसुद्धा वाढणार आहे आणि पगारवाढसुद्धा तिप्पट होणार आहे. आता हालचाली मी सांगितलं जोरात सुरू जा आणि एक जानेवारीपासून म्हणजे नवीन वर्षापासून तुम्हाला नवीन खुशखबरी मिळण्याची शक्यता आहे. तर जास्तीत जास्त ही चांगली माहिती शेअर करा, लोकांना आनंदाची बातमी सांगा की लवकरच पेन्शनसुद्धा वाढणार आहे आणि पगारसुद्धा वाढणार आहे नवीन वर्षात. करा शेअर, आणि जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा, करा शेअर. धन्यवाद.